नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. आता नुकतीच दिवाळी झालेली आहे, गोड खाऊन कंटाळा आला असेल, मग आता आपण बनवलेले आहे झणझणीत धिरडवडी. तर, तर डिटेलमध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर त्यासाठी आपण आता सुरुवातीला ह्या वडीचं सारण जे आहे ते बनवायला घेतलेलं आहे. तर त्यासाठी दोन चमचे धने, एक चमचा जिरे, चार पाच लवंगा, चार पाच मिरे, विलायची आणि दालचिनीचा तुकडा. तर आपण हे सारण बनवण्यासाठी हे साहित्य आपण छान पॅनमध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेतलं. त्यानंतर आपण घेतलेले आहेत अर्धी वाटी तीळ आणि तिळासोबतच आपण घेतलेला आहे एक वाटी खसखस. आता हे तीळ आणि खसखस पण आपण छान भाजून घेणार आहोत. छान तीळ चटचट करायला लागली की आपल्याला मग गॅसवरून काढून घ्यायचे आहेत ते. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण घेतलेले आहे अर्धी वाटी खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते पण आपण छान भाजून घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता आपण थोडंसं तेल घालून एक मीडियम आकाराचा कांदा आहे तर तो छान गुलाबी होईपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि नंतर आठ दहा लसण पाकळ्या पण घातल्यात आपण, तर ह्या पण छान परतून घेतलेल्या आहेत. तर जे साहित्य कोरडं भाजून घेतलं होतं तर ते थंड झालं आहे. आता आपण जे कोरडं कोरडं साहित्य आहे धने जिरेचं आणि नंतर हे तीळ आणि खोबरं, तर हे कोरडं साहित्य आपण मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेत आहेत. हे थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे कोरडं कोरडं साहित्य अगोदर काढल्यामुळे ते छान बारीक वाटलं जातं. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण हा तळून घेतलेला कांदा. ह्या कोरड्या साहित्यामध्ये मी शेंगदाणे पण घातलेत एक दोन चमचे, तर हे ऑप्शनल आहेत, तुम्ही घालायचे असतील तर घाला किंवा नाही घातले तरी चालतं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा जो आहे आपण परतून घेतलेला कांदा, लसण, तर हे घालून आपण परत एकदा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर हे एकदमच बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचे. आता आपण ह्याच्यासोबतच आपला घरगुती मसाला जो आहे तो एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि थोडीशी हळद आणि मीठ पण घालायचे, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर बारीक करून घेणार आहोत. आता आपलं ह्या वड्यांसाठी जे सारण आहे तर ते तयार झालेलं आहे. तर हे संपूर्ण साहित्य एक ते दीड वाटीच्या प्रमाणानुसार झालेलं आहे. तर आता हे सारण तयार झालं. आता आपण ह्या वड्या बनवण्यासाठी जे धिरडे बनवतात तर ते बनवून घेत आहोत. तर त्यासाठी आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर हे आपण चार ते पाच व्यक्तींसाठी जर भाजी बनवत असेल तर एवढं जे प्रमाण आहे ते योग्य आहे. आता त्या पिठामध्ये आपण एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडासा सोडा आणि ओवा हातावर चोळून घातलेला आहे. आता हे आपण थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर भज्यांपेक्षा थोडंसं पातळ बॅटर बनवायचं आपल्याला. आता ह्यामध्ये थोडासा क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण दोन चमचे रवा घातलेला आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तरी पण चालतं. आता आपण गॅसवर पॅन गरम करून त्या पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर आपण आता हे धिरडे बनवून घेत आहोत. आपण ज्या पद्धतीने डोसे बनवतो त्याच पद्धतीने हे धिरडे बनवून घ्यायचेत आपल्याला. एकदम पातळ बनवायचे.
आता हे पीठ आपण पॅनवर टाकून पसरवून घेत आहोत. त्याला छान जाळी येते आणि ही रेसिपी जी आहे ती खूप पारंपरिक आहे आणि चवीला तितकीच चविष्ट लागते. आता आपण ह्या धिरड्यांना वरून पण तेल लावून घेत आहोत वरच्या साईडला आणि आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत, कारण झाकून ठेवल्यामुळं जे आहे ना तर हे धिरडे जे आहेत ते एकदम मऊ बनतात. आता आपल्या एका साईडला भाजून झालेलं आहे, आपण ह्याची साईड पलटून घेत आहोत. आता हे दोन्ही साईडनं आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता मग असे आपण जे सारण तयार केलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यावर पसरवून घ्यायचे आणि हे सारण आपल्याला गरम असतानाच ह्याच्यावर पसरवून ह्याची वडी बनवायची. आता हे सारण आपण छान पसरवून घेत आहोत चोही बाजूंनी. आता हे पसरवून झालं की आपण ह्याची वडी बनवताना थोडंसं प्रेस करत करत ही वडी बनवायची, कारण प्रेस केल्यानंतरच ते सारण आणि वडी एकदम व्यवस्थित चिकटले जाते. आता आपली वडी तयार झाली. अशा आपल्या वड्या ह्या एक वाटी पिठामध्ये चार ते पाच बनतात. आता तुमच्या त्या आकारानुसार बनतील. हे सारण भरत असताना एवढीच काळजी घ्यायची की ते धिरडे जे आहेत ते गरम असताना हे सारण भरायचं आणि आपण प्रेस करत करतच त्या वड्या फोल्ड करत राहायच्या, म्हणजे हे सारण जे आहे ते व्यवस्थित ह्या धिरड्यांना चिकटलं जातं. ही रेसिपी पारंपरिक आहे पण चवीला एवढी अप्रतिम लागते की तुम्ही या भाजीपुढं नॉनव्हेजची भाजी पण विसरून जाल. तर आता आपण ह्या वड्या पूर्णपणे बनवून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या बनवून झाल्या की आपण रशासाठी साहित्य काढून घेऊन आता रशाला फोडणी देणार आहोत. तर रशाचं साहित्य मी वर लिहून दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही ते साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता आपण फोडणी देण्यासाठी तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता घालून आणि नंतर हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं सा साहित्य आहे ते आपण फोडणीमध्ये घातलेलं आहे. आता आपण फोडणी छान परतवून घेत आहोत. फोडणी परतली की आपण घरगुती मसाला जो आहे तो एक चमचा, भाजीला छान कलर येण्यासाठी अर्धा चमचा आपण लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद. तर हे सगळे मसाले घालून आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर परतत असताना एक दोन चमचे पाणी घालायचं, कारण हे मसाले करपले जाऊ नयेत म्हणून. कोणत्याही रशाची भाजी बनवत असताना आपण जर फोडणीमध्ये मसाले घालून परतत असताना पाणी घातलं ना तर त्याची चव पण खूप अप्रतिम बनते आणि मसाल्यांना अजिबात करपल्याचा वास येत नाही. तर आता आपण रशासाठी पाणी गरम करून घेतलं होतं, तर ते पाणी आपण घातलेलं आहे. आता ह्या रशाला छान उकळी येऊ द्यायची. पाच ते सात मिनिटांसाठी हा रस्सा आपल्याला उकळू द्यायचा आहे.
आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपला रस्सा शिजून तयार झालेला आहे. तर आता आपला रस्सा तयार झालेला आहे. जवळपास आपली भाजी तयार झालेली आहे. खूप पारंपरिक रेसिपी आहे, पण खायला तेवढीच अप्रतिम चवीची आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा मला तुमची भाजी कशी झाली ते. तर आता आपण ह्या रशामध्ये शेवटी कोथिंबीर घातली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.